शरीरात जर उष्णतेचा त्रास होत असेल, उष्णता वाढून आपल्याला चक्कर येणे, थकवा जाणवणे, क्रॅम्प येणे असा त्रास होत असेल तर यासाठी घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी आपल्या शरीरात जर उष्णता साचली असेल तर उष्णता बाहेर काढून टाकणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने आपल्या शरीरातील उष्णता सहजतेने बाहेर पडते व उष्णतेचा जो आपल्याला त्रास होतो, शरीरात हीट वाढली तर यामुळे अगदी घाबरल्यासारखे होणे, वातावरण जर उष्ण असले तर यामुळे जास्त घाम येते, आपल्या शरीरातील पाणी जे आहे हे तीव्रतेने कमी होते व तीव्र शारीरिक क्रियांमुळे इलेक्ट्रोलाइट्सचे नुकसान होते आणि यामुळे स्नायूंमध्ये क्रॅम्प्स येतात व वेदना देखील वाढतात. तसेच शरीरात जर उष्णता वाढली तर यामुळे शरीरातील रक्तदाब कमी होतो, थकवा जाणवतो, यामुळे अस्वस्थता, अशक्तपणा, चक्कर येणे व शरीरात वेगवेगळे बदल झाल्यामुळे आरोग्यात बिघाड होतो. तर असे होऊ नये यासाठी भरपूर पाणी पिणे हे तर खूप महत्त्वाचे आहेच, परंतु याबरोबरच पाणी पिताना माठातील पाणी प्यावे, कारण फ्रीजमधील पाणी पिल्याने शरीरातील उष्णता जास्त वाढते. याप्रमाणे जी दोऱ्याची खडी साखर मिळते, ही खडी साखर दिवसभरातून कधीही एक खडा घेऊन आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चघळून चघळून खायचे आहे. आणि जर आपल्याला याप्रमाणे दोऱ्याची खडी साखर मिळत नसेल तर याऐवजी याप्रमाणे मोठ्या खड्याची खडी साखर घेतली तरी देखील चालेल, परंतु चौकोनी खडी साखरेचा वापर येथे करू नका. आणि याप्रमाणे कांदा घेऊन याप्रमाणे कांदा मधोमध चिरून घ्यायचा आहे. यावर याप्रमाणे साजूक तुपाची धार धरायची आहे. याप्रमाणे संपूर्ण कांद्याला साजूक तूप लावून घ्या व ज्या व्यक्तींना उष्णतेचा त्रास होतो अशा व्यक्तींनी याप्रमाणे दोन्ही तळहात, तळपाय व नाभी याभोवती या कांद्याने किमान दोन दोन मिनिटे गोल आकार रात्री झोपण्यापूर्वी मसाज करायचे आहे. हे बघा, याप्रमाणे कांदा घेऊन यावर तूप टाकून गोलाकार मसाज करा. यामुळे आपल्या शरीरातील जी हीट आहे ना, ही हीट अगदी सहजतेने निघून जाण्यास मदत होते. तुम्ही हे फक्त आठवड्यातून एक वेळेस जरी केले तरी देखील चालेल, परंतु ज्या व्यक्तींना त्रास होतो अशा व्यक्तींनी ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस करत चला. आपल्या शरीरात हीट वाढणारच नाही व उष्णतेचा त्रास आपल्याला जाणवणार देखील नाही.
अगदी सहज आणि साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.